वेतन आमच्या हक्काचे. अरे हम सब, अरे हम सब. राप कृती समितीचा, एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा. कर्मचाऱ्यांना देय तारखेत देय वेतन, कर्मचाऱ्यांना देय तारखेत वेतन.
एस टी कामगारांना देय तारखेला वेतन देण्याबाबत माननीय न्यायालयानं स्पष्ट आदेश दिलेले असतानाही एस टीचं प्रशासन आणि राज्य शासन एस टी कामगाराच्या प्रश्नावर एवढं असंवेदनशील आहे, कसली गोष्ट कसली कोणतीही बाब गंभीरतेनं शासन आणि प्रशासन घेत नाही आणि म्हणून राज्य परिवहन कर्मचाऱ्याचं वेतन वेळेवर होत नाही, नेहमी प्रलंबित राहते. आज अकरा तारीख उलटून गेली तरीही राज्य परिवहन कर्मचाऱ्याचं वेतन झालं नाही आणि त्या वेतनाच्या असंतोष सर्वसामान्य कर्मचाऱ्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाला आणि त्यामधून हे निदर्शनाचं आंदोलन या ठिकाणी केलं गेलेलं आहे.
मागणी काय आहे तुमच्या?
आजच्या हे निदर्शनाच्या आंदोलनाची प्रमुख मागणी या जूनचं वेतन तातडीनं करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. मी शरद राऊत, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना.
काय सांगाल, काय आंदोलन आहे, काय मागणी आहे?
आजची प्रमुख मागणी आमच्या सहकारी आमचे मित्र शरद राऊतने आपला संबोधित केलेले आहे. परंतु एस टी कर्मचाऱ्याला एकतर तुटपुंजी वेतन असताना सुद्धा ती वेळेवर दिली जात नाही आणि आता सध्या शैक्षणिक वर्ष चालू आहे आणि त्या काळात लोकांना आता आर्थिक अडचणी असताना सुद्धा देय रक्कम ही सात तारखेलाच त्यांची पगारीची मिळायला पाहिजे आमच्या कर्मचाऱ्याला, पण ते अद्यापर्यंत दिली नाही. याच्यापुढे आम्हाला वेळेवर वेतन देण्यात शासनाने देण्यात यावं. शासन शासन ह्याबाबत अत्यंत उदासीनता एस टी कर्मचारी बाबत अशा निदर्शन आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात, शासनाच्या विरोधात आज आम्ही संयुक्त कृती समितीच्या विरुद्ध विरो कृती समितीच्या समितीने शासनाच्या विरोधात आजच्या देय रकमेसाठी, पगारीच्या रकमेसाठी, वेतनाच्या रकमेसाठी आजचं हे आंदोलन केलेलं आहे.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील भूमिका काय असेल?
यानंतर मागण्या जरी पूर्ण नाही झाल्या तरी आता आमच्या संयुक्त कृती समितीच्या जे सेंट्रल जी कमिटी आहे त्यांच्या ठरल्याप्रमाणे सर्व आंदोलनाचे नियोजन अकरा तारखेला पुन्हा एकदा अकरा ऑगस्टला क्रांती दिनानिमित्त आम्ही संयुक्त सर्व स्टेट कर्मचारी तीव्र नऊ ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे.